नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मार्च महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. 1 मार्च जागतिक नागरी संरक्षण दिन या दिवशी असतो. तसेच शून्य भाग झिरो डिस्क्रिमिनेशन दिन ही या दिवशी असतो. 2 मार्च रोजी डॉक्टर सुषमा चव्हाण यांचा जन्मदिवस असतो की ज्या मराठी साहित्यिक आहेत. तसेच टेलिव्हिजनचा शोध लावणारे जॉन लोगी बेअर्ड यांचा मृत्यू 1946 रोजी याच दिवशी झाला. 3 मार्च जागतिक वन्यजीव दिवस. तसेच भारताचे पहिले मुख्यमंत्र्यांचे अधिवेशन या दिवशी झाले 1952 मध्ये. 4 मार्च राष्ट्रीय सुरक्षा दिन. तसेच हॉकी खेळाडू ध्यानचंद यांचा स्मृतिदिन या दिवशी असतो. 5 मार्च जागतिक ऊर्जा कार्यक्षमता दिन या दिवशी असतो. त्याचप्रमाणे मराठी कवी व लेखक विंदा करंदीकर यांचा जन्मदिवसही या दिवशी असतो. 6 मार्च रोजी युरोपातील पहिले फोन बँक स्थापन झाले 1983 साली. तसेच सुप्रसिद्ध गायिका आशा भोसले यांना पद्मविभूषण पुरस्कार या दिवशी मिळाला. 7 मार्च टेलिफोनचा शोध लागला. तसेच सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांचा जन्मदिवसही या दिवशी असतो. 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन आणि भारतात पहिला हवाई प्रवास 1910 साली याच दिवशी सुरू झाला. या दिवशी भारतीय खेळाडू राहुल द्रविड चा जन्मदिवस असतो. त्याचप्रमाणे महात्मा गांधींनी हरिजन हे साप्ताहिक 1933 मध्ये याच दिवशी सुरू केले. 10 मार्च तिबेटी विद्रोह दिन या दिवशी असतो. तसेच ऑस्कर अवॉर्ड प्रथमच टीव्हीवर प्रसारित याच दिवसापासून करण्यात आला. 11 मार्च फुकुशिमा अणुऊर्जा अपघात 2011 मध्ये या दिवशी झाला. त्याचप्रमाणे महर्षी दयानंद सरस्वती यांचा मृत्यू 1883 मध्ये 11 मार्च रोजी झालेला होता. 12 मार्च दांडी मार्चची सुरुवात 1930 मध्ये महात्मा गांधींनी सुरू केली. मुंबईत या दिवशी बॉम्ब हल्ला झालेला होता. 13 मार्च अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा जन्मदिवस या दिवशी असतो. त्याचप्रमाणे राष्ट्रीय ध्रुवीय संशोधन दिनही या दिवशी असतो. 14 मार्च पाय दिन या दिवशी असतो. त्याचप्रमाणे प्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिन्स यांचे 2018 मध्ये याच दिवशी निधन झाले होते. 15 मार्च या दिवशी जागतिक ग्राहक हक्क दिन तसेच ईशान्य रेल्वे स्थापना दिन असतो. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिन तसेच भारतीय क्रिकेटपटू कपिल देव यांचा जन्मदिवस या दिवशी असतो. 17 मार्च सेंट पॅट्रिक्स डे या दिवशी असतो. त्याचप्रमाणे नोबेल पारितोषिक विजेते कलकत्ता येथील अमर्त्य सेन यांचा जन्मदिवस या दिवशी असतो. 18 मार्च, भारतात पहिले नॅशनल म्युझियम या दिवशी सुरू झाले. तसेच पंजाब राज्याची स्थापना 1966मध्ये याच दिवशी झालेली होती. 19 मार्च, भारतात पहिले बँकिंग नियमन अधिनियम या दिवशी लागू करण्यात आला. त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध अभिनेते उत्पल दत्त यांचा या दिवशी जन्मदिवस असतो. 20 मार्च या दिवशी आंतरराष्ट्रीय आनंद दिवस आणि जागतिक गौरव दिन असतो. 21 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय वन दिन आणि जागतिक कविता दिन असतो. 22 मार्च रोजी जागतिक जल दिन तसेच बिहार दिवस असतो. 23 मार्च रोजी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशीची शिक्षा देण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे या दिवशी जागतिक हवामान दिनही असतो. 24 मार्च या दिवशी जागतिक क्षयरोग म्हणजे TB दिन असतो आणि अरुणाचल प्रदेश राज्य स्थापना दिनही याच दिवशी आहे. 25 मार्च या दिवशी ग्रीक स्वातंत्र्य दिवस असतो. त्याचप्रमाणे कोलकाता येथे मेट्रोची सुरुवातही 1984 मध्ये याच दिवशी झाली. 26 मार्च बांगलादेश स्वातंत्र्य दिन या दिवशी असतो. तसेच पहिला IPL सामना 2008 मध्ये याच दिवशी झाला. 27 मार्च या दिवशी जागतिक रंगभूमी दिन असतो. त्याचप्रमाणे भारतीय क्रिकेटपटू मोहम्मद शमीचा जन्मदिनही असतो. 28 मार्च, भारतातील पहिली रेल्वे वाफेची इंजिन 1953मध्ये या दिवशी सुरू झाली. तसेच अमेरिकेत अणुबॉम्ब संशोधनासही या दिवसापासून सुरुवात झाली. 29 मार्च, भारतात पहिल्या पोस्ट ऑफिसची स्थापना या दिवशी झाली. तसेच सर विल्यम जोन्स यांचा जन्मदिवस या दिवशी असतो. 30 मार्च या दिवशी राजस्थान दिन असतो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न 1990मध्ये याच दिवशी जाहीर झाला. 31 मार्च या दिवशी राष्ट्रीय बटाटा दिवस असतो. तसेच पहिल्या लोकसभा निवडणुका 1952मध्ये याच दिवशी संपन्न झाल्या.